आज आपल्या सिंहगड सोसायटी या ठिकाणी आजचा हा आपला बेचाळीसवा कार्यक्रम बहुजन समाज परिवर्तन संघ Sinhagad society Vadgaon Khurd J T P house A four आठवा मजला या ठिकाणी बहुजन समाजातील महामानव यांचा सामूहिक जयंती आणि स्मृती दिनाचा कार्यक्रम चं आयोजन केलेलं आहे. तत्पूर्वी आपण आपल्या बहुजन समाजातील महामानव यांचा अल्पपरिचय आपण समजून घेऊया आणि असेच कार्यक्रम आपण महाराष्ट्रातील प्रत्येक गावामध्ये, वार्डमध्ये, सेक्टरमध्ये वेगवेगळ्या ठिकाणी असंच आपण कार्यक्रमाचे आयोजन करून आपला बहुजन समाजातील S C, S T, O B C, V J N T धर्मपरिवर्तित मूलनिवासी यांना जागृत कराल हीच अपेक्षा बाळगतो आणि हाच कार्यक्रमाचा उद्देश आहे. कारण की सिंहगड सोसायटी या ठिकाणी बहुजन समाज परिवर्तन संघ यांच्या माध्यमातून की बाबासाहेब आंबेडकरांनी सारनाथ या ठिकाणी सांगितलं होतं की प्रत्येकाने दर रविवारी बुद्धविहारामध्ये गेलं पाहिजे आणि तो उपक्रम आपण जसा वेळ मिळेल तसा आपण कार्यक्रमाचे आयोजन करून छोटे मोठे व्हिडिओ वेळेनुसार अपलोड करून सोशल मीडियावरती व्हायरल करून समाजामध्ये जागृती व्हावी हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. तत्पूर्वी आपण आजच्या या कार्यक्रमाची अल्पपरिचय जाणून घेऊया आणि असेच आपण उपक्रम आपल्या परिसरामध्ये राबवावेत हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. की दोन नोव्हेंबर एकोणीसशे पन्नास वारकरी आंदोलनाचे प्रणेता राष्ट्रसंत नामदेवजी महाराज यांची जयंती आणि यांचा जन्म नरसी या गावातील तालुका सेनगाव जिल्हा हिंगोली येथे झाला. त्यांनी बहुजन समाजाला अंधकारातून, अज्ञानातून जागृत करण्यासाठी की त्यांचे आंदोलन हे अंधभक्तीचे नव्हते तर भटमुक्तीचं आंदोलन होतं. पण त्याला मनुवादी विचारसरणीने त्याला एक धार्मिक वृत्तीचं व सत्य त्यांचं आंदोलन लपवून ठेवून दिशाभूल करण्याचा प्रचार आणि प्रसाराचा दाखवत आहे. तीन नोव्हेंबर एकोणीसशे चौतीस रोजी नागपूर येथे बहिष्कृत परिषद माननीय एल एन हरदास यांच्या अध्यक्षतेखाली आमसभा संपन्न झाली. चार नोव्हेंबर एकोणीसशे एकतीस रोजी दुसरी गोलबंद परिषदेमध्ये डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर यांनी मेमोरंडम सादर केला. त्या घटनेला आज चौऱ्याऐंशी वर्षे पूर्ण झाली. आणि पाच नोव्हेंबर चौदाशे एकोणसत्तर बाबाजी गुरु नानकजी साहेब यांची जयंती आणि क्रांतिकारी लिंगायत शरण मन्नाथ स्वामी यांची जयंती. सहा नोव्हेंबर सतराशे एकसष्ट रोजी ताराराणी भोसले यांचा स्मृतिदिन आणि सात नोव्हेंबर एकोणीसशे रोजी प्रतापसिंह हायस्कूलमध्ये सातारा या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर यांचा शाळेमध्ये प्रवेश, तो आदर्श विद्यार्थी दिन म्हणून महाराष्ट्र शासन सत्तावीस ऑक्टोबर दोन हजार सतरा रोजी महाराष्ट्रातील सर्व शाळा, कॉलेज, महाविद्यालयात हा आदर्श विद्यार्थी म्हणून साजरा केला जातो. असा हा कार्यक्रम आज ठिकठिकाणी होत आहे आणि असाच कार्यक्रम आपल्या J T P house Sinhagad society या ठिकाणी आपल्या समक्ष होत आहे. तर बांधवांनो, की डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर यांनी बघा, ती थोडं आपण भूतकाळामध्ये वळून बघा इतिहास. बाबासाहेबांनी सांगितले की जो आपला इतिहास विसरतो तो इतिहास निर्माण करू शकत नाही. बघा की आपल्या देशामध्ये जाती व्यवस्थेने किती माणसं असून माणसासारखे त्यांना वेगवेगळ्या जातीमध्ये विभागलं आणि मानवाला पशुहीन म्हणजे जनावराला सन्मान होता पण माणसं असून माणसाला सन्मान होता, तर त्यांच्या बालवयातच त्यांना किती जातीयतेचे चटके सहन, अन्याय अत्याचार सहन करावे लागले. आणि म्हणून की त्यांनी की हा आजचा दिन हा साधासुद्धा नाही, तर आजची प्रेरणा केवळ आपल्या महाराष्ट्रातच नाही तर आज त्यांचे विचार जगाने मान्य केले आहेत. आणि महाराष्ट्र शासनाची एक मजबुरी झाली की आपण बघितलं की आजही की त्यांच्या विचाराचा आज सगळ्या जगाने त्यांची विचारधारा स्वीकारली, एक प्रेरणा म्हणून मग हे करतात. पण आजही आपल्या देशामध्ये त्यांच्या पुतळ्याचा ठिकठिकाणी अवमान केला जातो. म्हणजे किती मनुवादी हे लोक विचारसरणीचे त्यांचा आजही तिरस्कार करतात. पण या त्यांना विद्यार्थी दिन का साजरा करावा लागला, तर ज्या युनिव्हर्सिटीमध्ये शिकले कोलंबिया की सिम्बॉल ऑफ नॉलेजमधून आज त्या जगाने मान्य केलं. आणि बाबासाहेब बघा शून्यातून ते किती वर्गाच्या बाहेर बसून शिक्षण घेतलं. एवढंच नव्हे तर त्यांना निसर्गाचा पाण्यासाठी संघर्ष करावा लागला. बाबासाहेब एवढे जिद्दी होते की आजही भूतो ना भविष्य जगातले एकमेव उदाहरण आहे की लोक राहायला घर बांधतात, पण बाबासाहेब आंबेडकर यांनी केवळ मुंबई दादरच्या या ठिकाणी की त्यांनी राजगृह हे केवळ ग्रंथासाठी घर बांधणारे जगातलं एकमेव उदाहरण आहे. आणि विशेष म्हणजे की जो अभ्यासक्रम करण्यासाठी बघा की बाबासाहेब ज्यावेळेस विद्यार्थी दशेमध्ये होते तर त्या इंग्लंडमधील असताना की ज्या अभ्यासक्रम करण्यासाठी आठ वर्षे लागतात तर तो अभ्यास बाबासाहेब आंबेडकर यांनी दोन वर्षे तीन महिन्यात यशस्वी तऱ्हेने पुरा केला. आणि हे करण्यासाठी बाबासाहेब आंबेडकरांना चोवीस तासापैकी एकवीस तास अभ्यास करावा लागला. आज त्यांची त्यावेळेस त्या ह्याच असताना की एवढं त्यांनी दिनरात जीवापाड म्हणजे किती त्यांचा अभ्यासामध्ये व्यस्त होते हे आपण अंदाज लावू शकता. तर म्हणून बांधवांनो की असाच आपण बाबासाहेबांचा आदर्श येणाऱ्या पिढीने हा घेऊन आपल्या जीवनामध्ये आचरण करावा. त्यांनी बाबासाहेबांनी किती शिक्षणाला महत्त्व दिलं की मानवी जीवनातील एक एक सेकंद महत्त्वाचा आहे, एक एक पैसा महत्त्वाचा आहे. की बाबासाहेबांना त्या काळामध्ये कधीही त्यांनी परिस्थितीला कारणं दाखवली नाहीत. कदाचित त्यांनी बघा त्या काळात एवढ्या सुविधा नव्हत्या तरी त्यांनी कधी हार मानली नाही. म्हणून जगातला एक एकमेव असा हा संघर्ष करणारा इतिहास आपण आदर्श घेऊन गेला ते येणारी पिढी आज साऱ्या जगानं स्वीकार त्यांची विचारधारा. पण दुर्दैव आहे की आजही आपल्या देशामध्ये त्यांचा एक जातीचा जी वर्णव्यवस्था बनवली त्या वर्णव्यवस्थेनुसार नुसार आजही जातीवादी त्या नजरेनं बघतात. कदाचित बाबासाहेब आंबेडकर जे आप ते तर जात जाती मानत नव्हते, पण ज्या व्यवस्थेनं जातीच्या नावाखाली शोषण केलं आणि मानवाचा अवमान केला तर हे आजही हे आपल्या देशातील समाजाला समजावी म्हणून तुम्हाला मी जातीव्यवस्था कशी होती तो सांगण्याचा प्रयत्न करत आहे. बघा हे बोटं चार आहेत, एक दोन तीन चार, म्हणजे त्यांनी अशी वर्णव्यवस्था बनवली आहे. एक नंबरचा ब्राह्मण, दोन नंबरचा क्षत्रिय, तीन नंबरचा वैश्य आणि चार नंबरचा शूद्र. लक्षात घ्या, ते अशी व्यवस्था केली आणि या व्यवस्थेने त्यांनी सगळ्याच्या वरचा श्रेष्ठ, दुसरा ते क्षत्रिय यांनी फक्त लढाया करायच्या, रक्षण करायचं ब्राह्मणाचं, तिसरा वैश्य यांनी व्यापार करायचा, आणि चौथा शूद्र म्हणजे भारतीय संविधानाच्या भाषेमध्ये हा ओबीसी हा बहुसंख्येनं समाज आहे. आणि राहिला पाचवा वर्ण, तो ह्या व्यवस्थेच्या बाहेरचा आहे, त्याला ब्राह्मणी धर्म नुसार त्यांना अस्पृश्य म्हणजे शिवण्याच्या सुद्धा लायकीचा नाही, इतक्या नीच वृत्तीच्या, म्हणजे त्या याच्यामध्ये एस सी भारतीय संविधानानुसार त्याच्यामध्ये एकोणसाठ जाती महाराष्ट्रामध्ये आहेत आणि भारतामध्ये एक हजार सातशे जात आहे. तर असे आपण जातीचा जर टोटल आकडा केला भारताचा, सहा हजार सहाशे शेहेचाळीस जाती आहेत. आणि आज आम्हाला सांगण्याचा अभिमान वाटतो की या देशातलं एकमेव संघटन आहे बामसेफ नावाचं, की जे मान्यवर दिना भानाजी, डी के खापर्डे, मान्यवर कांशीरामजी आणि आज वर्तमान काळामध्ये ते संघटन माननीय मान्यवर बहुजन नायक वामनजी मेश्राम साहेब ते आज देशभरामध्ये रात्रंदिवस समाजाला जागरूक करण्याचं कार्य करत आहे. शोकांतिका ही आहे की आज सोशल मीडियामुळे एवढी जागृती वाढत आहे की आपल्या देशातील मीडिया वामन मेश्राम साहेबांचं नावसुद्धा घेत नाही आणि दाखवतसुद्धा नाही आहे. म्हणजे इतकी दहशत त्या मेश्राम नावाची आहे. ही ही ताकद महामानवाच्या विचारधारेची आहे, ही आपण समजून घेतली पाहिजे. आणि आपला खरा मीडिया हाच मीडिया आहे. म्हणून आपण की ज्या व्यवस्थेने बघा बाबासाहेब ज्या व्यवस्थेनं सांगितलं की हे शिवण्याच्या लायकीचे नाहीत, अस्पृश्य आहेत, म्हणून त्या त्या अशा व्यवस्थेमधल्या बाबा डॉक्टर बाबासाहेबजी आंबेडकर यांनी सिद्ध करून दाखवलं की माणूस हा जन्माने श्रेष्ठ नसतो, तो कर्माने श्रेष्ठ असतो. की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना बालवयातच वर्गाच्या बाहेर बसून शिक्षण शिकावं लागलं, पण एक त्यांनी सगळ्या परिस्थितीशी संघर्ष करून हार न मानता जिद्दीनं, तुम्हाला आता सांगितलं की ज्या अभ्यासक्रमाला आठ वर्षे लागतात तोच अभ्यासक्रम बाबासाहेब आंबेडकर यांनी दोन वर्षे तीन महिन्यामध्ये यशस्वी करून दाखवला. ही इथल्या वर्णव्यवस्थेच्या छाताडावर फार मोठी लात मारलेली आहे. आणि या ठिकाणी बाबासाहेबांनी जगातलं एकमेव सिम्बॉल ऑफ नॉलेज म्हणून हे केलं. म्हणून नाईलाजानं महाराष्ट्र शासनाला त्यांचा आदर्श विद्यार्थी दिन म्हणून साजरा करतात. ही शोकांती ही मनुवाद्यावरचा पराभव आहे. आणि बाबासाहेब पण दुर्दैवाची बाब आहे की आज बाबासाहेब त्या काळामध्ये कुठल्याही नसतं हे सुविधा नसताना बाबासाहेब यशस्वी झाले. पण आज आपले वास्तव वास्तविक पाहता की घराघरामध्ये शिकलेत, पण दुर्दैवी बाब आहे. म्हणून वामनदादांनी म्हणले की भीमा तुझ्या मताचे पाच लोक असते, तलवारीच्या तयारीचे तलवारीचे टोक त्याचे न्यारेच असते. म्हणून आजही बाबासाहेबांचे काम करण्यासाठी लोक एकत्र येत नाहीत, ही शोकांतिका आहे. म्हणून बांधवांनो, आपल्या येणाऱ्या पिढीला आपण जाती धर्माचा चष्मा बाजूला काढून ठेवा आणि तुम्हाला आपला इतिहास मी सांगतो म्हणून नाही, तुम्ही मनुस्मृती वाचा आणि भारतीय संविधानही वाचा. हे दोन ग्रंथ वाचल्यावर तुमच्या लक्षात येईल. अजून बऱ्याच लोकांना हे माहिती नाही. मनुस्मृती आणि संविधान जे ह्या चळवळीमध्ये कार्य करतात त्यांनाच माहिती आहे. जास्त वेळ न घेता आपण वेळेच्या अभावी इथंच या ठिकाणी थांबतो आणि हा कार्यक्रम असेच आपण आपल्या कार्यक्रम भागामध्ये घ्यावेत ही काळाची गरज आहे. आपला खरा सोशल मीडिया हाच खरा मीडिया आहे. आपण जर या चॅनलला नवीन असाल तर Prakashji pandit YouTube channel याला आपण लाईक करा, कमेंट करा आणि सबस सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ प्रत्येक मानवाच्या घराघरामध्ये गेला पाहिजे. ही जागृती होणे काळाची गरज आहे. शिक्षणाला किती महत्त्व आहे आणि शिक्षणामुळेच माणूस काय करू शकतो हे एकमेव आजचं उदाहरण म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बघा की वर्गाच्या बाहेर बसून, तुम्हाला आधी सांगितलं, वर्गाच्या बाहेर बसून शिक्षण घेतलं, पण शिक कदाचित बाबासाहेबांचं शिक्षण जर जन्माला आलेच नसतं तर आजची काय परिस्थिती असती हे काळाने आणि वेळेने ठरवली असती. म्हणून आपला हा इतिहास तथागत भगवान गौतम बुद्धापासून संत कबीर, राष्ट्रपिता महात्मा ज्योतिरावजी फुले, राजमाता जिजाऊ, संत रविदासजी, छत्रपती शाहूजी महाराज, पेरियार रामास्वामी नायकर, विधीची देवता सावित्रीबाई फुले, शेख फातिमाजी, नारायणा गुरु, नारायण मेघाजी लोखंडे, संत तुकाराम महाराज, छत्रपती शिवाजी महाराज, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आणि माता रमाई यांनी बाबासाहेबांना खंबीर साथ दिली. असे सांगायला गेलं आपला रात्रंदिवस पुरणार नाही एवढा आपल्या बहुजन महापुरुषांचा एकशे आठ वर्षाचा इतिहास आहे आणि तो वाचण्यास आहे. ही समाजाला जागृती व्हावी हा त्या पाठीमागचा उद्देश आहे. असंच आपण आपल्या कार्यक्रम आपल्या गावामध्ये करावे, आज जन जनजागृती करावी आणि हा जास्तीत जास्त आपण उपक्रम राहावे हीच अपेक्षा बाळगतो. जय मूलनिवासी, धन्यवाद.